कळवण तालुक्यातील निवाणे येथील प्रेमभक्ती साधना केंद्र सिद्धारूढ स्वामी आश्रम या ठिकाणी पर्यटन व तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त नसतानाही तब्बल 5.17 कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती जिल्हा नियोजन समितीच्या पत्रातून पुढे आली आहे. विशेष म्हणजे हा निधी आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा माजी खासदार डॉक्टर भारती पवार यांच्या शिफारशीवरून मंजूर करण्यात आलाय. सदर निर्णयामुळे पर्यटन विभागाच्या निधीच्या वापरावर आणि लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याबाबतची अधिकृत नोंद 25 ऑगस्ट 2023 रोजी नाशिक जिल्हा नियोजन समितीकडून महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाला कळवण्यात आली आहे. या निधीचा वापर प्रेमभक्ती साधना केंद्र सिद्धारूढ आश्रम निवाणे येथील पर्यटन सुविधा, स्वच्छता व सौंदर्यीकरणासाठी करण्यात येणार असल्याचे नमूद आहे. या आश्रमाबाबत अधिक माहिती जाणून घेतली असता सन 2016 मध्ये या ठिकाणी लोकवर्गणीतून जमीन खरेदी आणि मंदिर परिसरात भोजनालय, स्वच्छतागृह आणि 2 मजली निवासस्थान बनवण्यात आले आहे. मंदिराच्या मागील बाजूस पर्यटन विभागाकडून मंजूर झालेल्या निधीतून वास्तू निर्माणाचे काम सुरू असून ते देखील निकृष्ट दर्जाचे असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. मात्र याच तालुक्यातील चनकापूर धरण, भेगू धबधबा, धनोली धरण विकासाच्या प्रतीक्षेत असताना आदिवासी भागाचे नेतृत्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी कोणताही सारासार विचार न करता एका निर्जन स्थळी निधी दिलाच कसा अशी विचारणा केली जात आहे. तसेच सुरगाणा येथील पिंपळसोंड येथे निसर्गरम्य व सांस्कृतिक वारसा लाभलेली ठिकाणे असून आदिवासी बांधवांची परंपरागत वाद्यनिर्मिती, मुखवटे कला जपण्यासाठी कुठलाही ठोस निधी मिळत नसल्याने तेथील आदिवासी बांधव देखील लोकप्रतिनिधींच्या कार्यकुशलतेबाबत साशंक आहेत. राजकीय प्रभावाचा वापर करून निधी निर्जनस्थळी खर्च करण्याची कार्यपद्धती ही सार्वजनिक निधीच्या पारदर्शकतेवर व विश्वासार्हतेवर आघात करणारी आहे, अशी टीका स्थानिक सामाजिक कार्यकर्ते व माजी उपसरपंच संदीप पाटील यांनी माध्यम प्रतिनिधीकडे व्यक्त केली आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाभ मिळवण्याच्या राजकीय हेतूचाही संशय व्यक्त केला जातोय. निधीच्या वापराबाबत जिल्हा प्रशासन, पर्यटन विभाग व संबंधित लोकप्रतिनिधींनी खुलासा करावा अशी मागणी जोर धरत असून याबाबत माजी खासदार यांच्याशी संपर्क साधला असता कोणताही खुलासा त्यांच्याकडून अद्याप झालेला नाही.
मौजे निवाणे, तालुका कळवण येथे तथाकथित सिद्धारूढ आश्रम येथे 5 कोटीचा निधी पर्यटन विभागाने मंजूर केला. जिल्हा नियोजन समिती नाशिक यांनी पर्यटन स्थळाचा दर्जा नसल्याचे माननीय खासदार, माजी खासदार यांच्या सतत निदर्शनास आणून दिले, परंतु त्यांच्या आग्रहास्तव पर्यटन विभागाने 5 कोटीचा एवढा मोठा निधी उपलब्ध करून शासकीय निधीचा गैरवापर केल्याचे निदर्शनास येत आहे. त्या संदर्भात कायदेशीर कारवाईची मागणी मी करत आहे. तसेच निवाणे येथील मतदारांनी माननीय भारती पवारांना मतदान केलं होतं, तर ते काही कोणी एखाद्या आश्रमातील साधू संतांनी केलेलं नव्हतं, तर विकास कामाला हा निधी वापरला गेला पाहिजे होता. तर याची संपूर्ण चौकशी ही केंद्रीय किंवा राज्य पातळीवरून करून संबंधित लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मी मागणी करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.